हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
भाऊ, काल या ठिकाणी आपण अमर उपोषणाला बसले, त्यानंतर रात्रीला मुख्याधिकारी साहेब आलेत, उपोषण सोडलेलं आहे. कशा प्रकारे ही मागण्या पूर्ण झालेल्या आहेत?
खरं तर आमचं कालचा उपोषण हा फक्त दुकानदारासाठी नाही तर फेरीवाल्यांसाठी पण आमचा उपोषण होतं. सध्याच्या घडीला त्यांच्यासाठी मी विलन आहे, पण जेव्हा आमची हे सगळी मागणी पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर त्यांना कळेल की हा उपोषण कशासाठी होतं. त्यांना जेव्हा जिथे आम्ही जागा देतोय हॉकर्स बांधवांना, तिथे एक नवीन बाजारपेठ निर्माण होणार आहे. त्या नवीन बाजारपेठ निर्माण झाली की ती ऑटोमॅटिक तडे तडे त्यांचा आर्थिक विकास होणार आहे. तसेच जे जुनी बाजारपेठ आहे तिथे बी गिरायकांना याय जायला चांगलं वातावरण निर्माण होईल, गिरायकं येतील, नवीन गिरायकं येतील, तिथे पण दुकानदारांना चांगलं वातावरण भेटल्यामुळे त्यांचा पण आर्थिक विकास होणार आहे. आणि आत्ताच्या घडीला जे मार्केटमध्ये तणावाचं वातावरण आहे किंवा मी तिथे विलन झालेलो आहे, तर मी एवढंच सांगेन हॉकर्स बांधवांना की आमची मागणी फक्त पूर्ण होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला बरोबर कळेल की निक्की बतरा हा कोणासाठी लढत होता. मला या भुसावळकरांसाठीच लढायचं आहे. व्यापारी आम्ही असलो, दुकानदार आमचे बांधव असले तरी पण जे गिराईक आहे ते सगळे भुसावळकर आहे, त्यांच्या सुखसुविधेसाठीच हे आंदोलन होतं. आणि रात्री पूर्ण दिवस जेव्हा मी बसला होता त्याच्यानंतर संजू भाऊंनी फॉलोअप घेऊन CO साहेबांना आंदोलनात पाठवलं. त्याच्यानंतर CO साहेबांना आम्हाला असं लेखी दिलं आहे की आम्ही 22 तारखेला घटस्थापनेच्या दिवशी हॉकर्स बांधवांना त्यांच्या त्या जागेवर शिफ्ट करू. आणि माझी दुसरी अशी मागणी होती की नुसतं शिफ्ट न करता त्यांना लगेच बोगोटापावती दिली तर त्यांच्या पण नगरपालिकेवर विश्वास वाढेल. आणि अजून एक मी तुमच्या माध्यमातून नमूद करू इच्छितो की हे जे आमचं 30-35 वर्षापासून जे आंदोलन चालू आहे कुठेतरी त्याचा अंत व्हावा त्याच्यासाठीच माझं आंदोलन होतं. मला CO साहेबांवर पूर्ण भरोसा आहे, ते दिलेल्या शब्दावर ठाम राहतील, दिलेला शब्द पाळतील. अन्यथा जर त्यांनी शब्द पाळला नाही तर आम्ही पुन्हा त्याच ठिकाणी परत आमरण उपोषणाला बसणार आणि त्याच्यानंतर जे पण काही होणार आहे त्याची सर्वस्त जबाबदारी सीओ साहेब, मुख्य अधिकारी साहेबांची असेल.
काल त्यांनी नगरपालिकेत निवेदन दिलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही राजकारण करा पण पोटावरती पाय मारू नका, असं त्यांचं म्हणणं आहे.
मी तुम्हाला आताच बोलला की त्यांच्यासाठी सध्या मी विलन आहे. त्यांना माझी जी भावना आहे ते कळणार नाही. जेव्हा हे सगळं काम होईल, हॉकर्स बांधवांना त्यांची जागा दिली जाईल, त्यांच्या तरी धंदा सुरू होईल, त्याच्यानंतर त्यांना बरोबर कळेल की हा निक्की बत्रा आमच्यासाठीच लढत होता.
बरं, आज ते उपोषणाला बसतात त्या ठिकाणी आणि त्यांचं एक म्हणणं आहे की आम्हाला दिवाळीपर्यंत या ठिकाणी मुभा द्या, दिवाळीपर्यंत बसल्यानंतर आम्ही जाऊ या ठिकाणी जाऊ, कारण आम्ही पण सुद्धा प्रशासनाचं ऐकलेलं आहे.
त्यांनी प्रशासनानं ऐकलं आहे, ते चांगली गोष्ट आहे. पण आम्ही सीओ साहेबांना, नगरपालिका प्रशासनाला 21 तारीखची डेडलाईन दिलेली आहे. आता पुढे बघूया मुख्य अधिकारी साहेब आपला शब्द पाळताय का, त्याच्यानंतर पुढे काय आहे ते आपण बोलू.
पण दिवाळीबद्दल तुमचं काय सांगाल? त्यांचं मत आहे दिवाळीपर्यंत आम्हाला इथे बसू द्या, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं स्पष्ट मत आहे की दिवाळीपर्यंत नाही तर फक्त 21 तारीखपर्यंत त्यांना बसू द्यावा, आमची जी मागणी आहे ते पूर्ण करावी, एवढंच माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर कालच्या दिवशी मी जे उपोषणाला बसला होता त्याच्यामध्ये मला सर्व व्यापारी बांधवांचा, भुसावळ व्यापारी मंडळ म्हणजे ते राधेश्याम लावटी असो, श्याम दरगड असो किंवा गुड्डूसेठ अग्रवाल असो, असं सर्वांचा मला पाठिंबा भेटला. भाजपचे नगरसेवकसुद्धा तरी पाठिंबा द्यायला आले होते. युवराज भाऊ असो, किरण कोलते असो, त्याच्यानंतर पुरुषोत्तम नारखेडे असो आणि विशेष करून मला संजू भाऊचा काल फोनसुद्धा आला होता आणि त्यांनीसुद्धा फॉलोअप घेऊन सीओला आंदोलना ठिकाणी भेट द्यायला सांगितलं. आणि ते हे जे कालचा जो माझा उपोषण सुटलं त्याच्यामध्ये संजू भाऊची ते मुख्य भूमिका आहे. आणि मी हे सर्व जे ज्यांनी ज्यांनी मला कालच्या दिवशी पाठिंबा दिला, माझे व्यापारी बांधव असो की त्याच्यानंतर सर्वे, त्यांच्या मी मनापासून आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.